हॅलो फ्रेंड्स, संगीता क्रिएशन्समध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत साडीला पिको फॉल करण्याची अगदी परफेक्ट पद्धत. आता इथे मी साडी घेतलेली आहे. साडीला मॅचिंग असा फॉल धुवून प्रेस करून घेतलेला आहे. आता साडीला पिको करताना सगळ्यात महत्त्वाचा पार्ट येतो तो साडीचं कटिंग. आता कटिंग सरळ असेल तरच साडीचा पिकोही सरळ येतो. तर आता आपण अगोदर इथे सरळ कटिंग करून घेऊया. इथं आता blouse कट केल्यानंतर थोडं तिरकं कटिंग दिसत आहे, तर हे कटिंग आपण सरळ करून घ्यायचं. इथं पहा, अशा पद्धतीने सरळ कात्री ठेवायची आहे आणि एकदम सरळ असं कटिंग करून घ्यायचं आहे. साडीचं जर कटिंग सरळ असेल तर पिकोही सरळ येतं आणि साडीला फिनिशिंगही छान येतं. आता बॅक साईडचं कटिंग इथे करून झाल्यानंतर फ्रंट साईडचं पण सेम अशाच पद्धतीने सरळ कटिंग करून घ्यायचं आहे, किंवा तुम्ही धागा काढूनही कटिंग करू शकता, पण मला तर ही सोपी पद्धत वाटते. धागा काढण्यामध्ये खूप टाईम जातो, त्यापेक्षा साडी जमिनीवर अशी अंथरून घ्यायची आणि एकदम सरळ एका लाईनमध्ये कात्री बिलकुल हलवायची नाही, एकदम सरळ लाईनमध्येच कटिंग करायची, म्हणजे साडीचं सरळ कटिंग होतं. आता कटिंग करून झाल्यानंतर हिला करणार आहोत आपण पिको. तर आता इथं पिको करण्यासाठी ही पिकोची मशीन आहे आणि साडी मी उलट्या बाजूने ठेवलेली आहे, म्हणजे सुईची बाजू जी आहे ती खालच्या बाजूने ठेवलेली आहे आणि हा आहे फॉल जो आपण साडीला जोडणार आहोत. तर आता उलटी बाजू वरच्या बाजूने असेल, सुईची खालच्या बाजूने, आणि हा मशीनचा नॉब आहे. आता इथे मी मॅचिंग असा दोरा ओवून घेतलेला आहे. आता या नॉबच्या तुम्ही तर पाहिलं असेल, मी एकदम असा काट बरोबर नॉबच्या मधोमध ठेवलेला आहे, उंचवून धरलेला आहे काट आणि हळूहळू पिको करत आहे. आता एक गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल की ही साडी मी हलक्या हाताने व वरती खेचत आहे. याचं कारण असं की जर साडी अशी हलक्या हाताने थोडी थोडी पुढं खेचली तर साडीला जो पिको येतो तो एकदम बारीक येतो. बऱ्याच मैत्रिणींची कंप्लेंट असते की साडीला पिको जाडसर होतो, तर जाड पिको होऊ नये म्हणून ही ट्रिक्स तुम्ही एकदा वापरून बघा. पिको करताना साडी हलक्या हाताने पुढे खेचायची, खूप जास्त नाही आणि तशी लूजही सोडायची नाही. हलक्या हाताने साडी पुढे खेचली की पिको खूप छान येतो. आता फ्रंट साईडला पिको करून झालेला आहे, बॅक साईडलाही सेम त्याच पद्धतीने पिको करून घ्यायचा आहे. सुईची बाजू खालच्या बाजूने ठेवायची, उलटी बाजू वरच्या बाजूने आणि सेम साडी अशी अलगद पुढं खेचायची आहे आणि मग पिको करायचा आहे. तर दोन्ही साईडला अशा पद्धतीने पिको करून घ्यायचा आहे, म्हणून पिको नाजूक येतो. तर आता फॉल लावण्याची पद्धत, तर फॉल काय करायचा आहे, अगोदर फॉल बाजारातून आणल्यानंतर दहा मिनटं भिजवायचा आहे पाण्यात, त्याला पाण्यातून काढून नंतर सुकवायचा आणि मग इस्त्री करून घ्यायचा. जर बिना धुता जर फॉल लावला तर साडी ज्यावेळेस आपण धुतो त्यानंतर मग फॉल अकसला जातो, तर फॉल अकसू नये म्हणून फॉल लावताना नेहमी धुवून घ्यायचा. आता आपण फॉल लावताना बॅक साईडला मार्जिन किती सोडायचं, तर फॉल लावताना बॅक साईडला बारा इंचाचं मार्जिन सोडायचं आणि साडीची ही पण उलटी बाजू वरच्या बाजूने आहे, सुईची बाजू खालच्या बाजूने आहे. तर बारा इंचावर मी इथे मार्किंग केली आहे आणि या बारा इंचापासून पुढेच आपण साडीला फॉल जोडणार आहोत. तर आता अर्धा इंच फॉल मी अशा पद्धतीने दुमडून घेतला आहे. फॉलची सरळ बाजू उलटी बाजू बघून घ्यायची.
जी हातशिलाई केलेली ओपन बाजू असते ती बरोबर कळून येते, आतल्या बाजूने थोडेसे धागे निघलेले असतात आणि जी प्लेन बाजू दिसते ती वरच्या बाजूने ठेवायची आहे आणि एकदम साडीच्या काठावरती ठेवायची आहे. आता तुम्ही इथे पहा, मी साडीचा काठ आणि फॉलचा काठ बरोबर एकमेकांवरती व्यवस्थित ठेवत आहे, साडी सेट करत आहे आणि मगच साडीला पिको करत आहे. डायरेक्ट या टोकापासून त्या टोकापर्यंत फॉल ठेवायचा नाही आणि साडीला पिको करायचा नाही आणि फॉल साडीला तिरका पण जोडला जाऊ शकतो. हाताने साडी अगोदर मशीनवरती व्यवस्थित सेट करायची आहे. हे अशा पद्धतीने झालं की साडी पुढे लोटायची आहे, थोडीशी प्लेन झाली पाहिजे साडी आणि मग पुन्हा थोडासा फॉल जोडून घ्यायचा. अशा पद्धतीने पूर्ण साडीला व्यवस्थित योग्य फिनिशिंगसह फॉल जोडून घ्यायचा आहे. आता फॉल जोडून झाल्यानंतर पण बॅक साईडला आपण अर्धा इंचाचं कापड दुमडून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता मी अर्धा इंच कापड दुमडलेला आहे आणि मग फॉल जोडून घेतला आहे. आता पूर्ण साडीला फॉल जोडून झाल्यानंतर हे अशा पद्धतीने खालची साईड दिसेल आणि फॉल कुठेही जाडसर दिसत नाही. तर आता आपण साडीला करणार आहोत हातशिलाई. हातशिलाई करण्यासाठी मी इथे हातशिलाईची सुई घेतलेली आहे आणि अखंड दोरा ओवून घेतलेला आहे. जवळजवळ दोन अडीच हात दोरा म्हणजे जवळजवळ बारा ते पंधरा इंच दोरा घ्यायचा आहे अखंड आणि तो दोन पदरी करून सुईमध्ये ओवून घ्यायचा, जसं आपण हातशिलाईसाठी करतो तसं. बॅक साईडला एक गाठ मारून घ्यायची जेणेकरून दोरा निघणार नाही. आणि आता वरच्या बाजूने किती मार्जिन सोडायचं हातशिलाईचं, तर अशा पद्धतीने तुम्ही मार्किंग करून घेऊ शकता किंवा तुम्हाला समजावं म्हणून मी हे मार्किंग करत आहे. वरच्या बाजूने अर्धा इंचापेक्षा थोडंसं कमी आणि क्वार्टर इंचापेक्षा थोडंसं जास्त असं मार्जिन घ्यायचं आहे किंवा तुम्ही क्वार्टर इंच पण घेऊ शकता. आणि खालच्या बाजूने मात्र साडीच्या सुईच्या बाजूने जी टोक येणार आहे सुईचं ते एकदम सुईच्या टोका एवढाच धागा दिसला पाहिजे, म्हणजे सुईच्या बाजूकडून दोरा दिसणार नाही. अशा पद्धतीने हातशिलाई झाली पाहिजे. तर फक्त सुई गुंतण्यापुरती म्हणजे सुईच्या टोका एवढाच दोरा मागच्या बाजूने दिसतो दिसतो म्हणजे खरं तर अशा पद्धतीने जर तुम्ही हातशिलाई केली वरच्या बाजूने क्वार्टर इंच आणि वर खालच्या बाजूने एकदम सुईच्या टोका एवढं, तर कधीच फॉल व्यवस्थित सॉरी फॉल असा व्यवस्थितच दिसणार, कधीच हातशिलाई दिसणार नाही. मी तुम्हाला बॅक साईड पण करून दाखवेन, पण त्यापूर्वी आपण वरच्या बाजूने हे अशा पद्धतीने हातशिलाई करायची आहे पूर्ण साडीला. आणि हातशिलाई करून झाल्यानंतर हात फिरवायला मात्र विसरायचं नाही. हे अशा पद्धतीने थोडं थोडं करून मी हातशिलाई करत आहे. तुम्हाला जर ही पद्धत अवघड वाटत असेल तर तुम्ही जमिनीवर साडी अंथरूनही हातशिलाई करू शकता. सिल्क साड्या शक्यतो मी जमिनीवर अंथरूनच करते, काठपदर वगैरे साड्यांना मशीनवरतीही फॉल लावता येतो. तर अशा पद्धतीने पूर्ण साडीला मी हातशिलाई करून घेतलेली आहे. इथं पाहू शकता तुम्ही दोरा. आता तुम्हाला उलट्या बाजूनेही मी दोरा दाखवते. तर उलट्या बाजूने आता इथे पहा, हे पहा, अशा पद्धतीने हातशिलाई केलेली आहे आणि आता तुम्हाला दिसणार सुद्धा नाही की इथं हातशिलाई केलेला दोरा आहे, एवढी नाजूक हातशिलाई येते. चला पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
धन्यवाद.
सर्वांना श्री स्वामी समर्थ.